गावाला येऊन जाऊन त्या शिबिर करत होत्या ताई, त्यांचं विशेष स्वागत. यानंतर
ओके.
यानंतर बीबी बीबी गावामध्ये के-
हँडवेल आहे का? असेल तर राहू दे. नको, त्यांच्याकडे असू दे वाचायला. दुसरं असं तर राहू दे, राहू दे, तसं काय नाही.
यानंतर सातारा जिल्ह्याच्या प्रमुख संघटक आदरणीय जगुताई गुजर यांचंही स्वागत अध्यक्षांनी करावं असं त्यांना मी विनंती करतो. यानंतर जगुताई गुजर यांचं महिला अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
तुम्हाला आणून देतो बाहेर.
यानंतर पाटण तालुक्याचे अध्यक्ष यांचं स्वागत अ, अ, पाटण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आनंदा गुजर साहेब यांचं स्वागत महिला विभागाचे अध्यक्ष कमलताई कांबळे यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर कमलताई कांबळे महिला अध्यक्षा पाटण तालुका यांचं स्वागत पाटण तालुका
हलवा जरा मोबाईल, आडवा मोबाईल धरून काढा फोटो.
अध्यक्ष आदरणीय आनंदा गुजर साहेब यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. यानंतर पाटण तालुका कोषाध्यक्ष आदरणीय राहुल भोळे साहेब यांचं स्वागत महिला अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं पुष्प देऊन असं मी त्यांना विनंती करतो.
हां, ओके ओके, thank you.
यानंतर संस्कार विभाग सचिव उपाध्यक्ष प्रकाश कांबळे यांचं स्वागत करण्यात येत आहे. यानंतर पर्यटन विभागाचे उपाध्यक्ष मिलिंद कांबळे बापूसाहेब यांचं स्वागत महिला विभागाच्या अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी करावं असे त्यांना विनंती करतो. बापू.
बापू.
यानंतर पाटण तालुका संस्कार पाटण तालुका संरक्षण विभागाचे उपाध्यक्ष विनोद कांबळे यांचं स्वागत महिला अध्यक्ष यांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
हम्म.
यानंतर कार्यालयीन सचिव आदरणीय रुपेश सावंत यांचं स्वागत महिला अध्यक्ष यांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
रुपेश
या यानंतर संरक्षण सचिव यानंतर सातारा जिल्हा पर्यटन सचिव आदरणीय रामचंद्र कांबळे मामा यांचंही स्वागत महिला अध्यक्षांनी करावं असे त्यांना विनंती करतो.
या सावकाश. ओके.
यानंतर संस्कार सचिव राहुल रोकडे साहेब यांचं स्वागत करण्यात येत आहे. महिला अध्यक्षा कमलताई कांबळे यांनी राहुल रोकडे साहेबांचं स्वागत करावं असे त्यांना विनंती करतो.
ह्या बाजूला आहे जागा, या ये बाळा इकडे.
कांबळे साहेब, दुसरूंचे कांबळे सचिन.
यानंतर सचिन कांबळे यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
इकडे बघा, एक आओ फोटो काढा. हां इकडे बघा. ओके.
यानंतर महिला विभागाच्या पाटण तालुका कोषाध्यक्षा वैशालीताई काकडे, समता सैनिक आणि कोषाध्यक्षा यांचं स्वागत कमलताई कांबळे यांनी करावं त्यांना विनंती करतो.
इथून आहे जागा ताई, इथून जायला.
तसेच रेश्मा गायकवाडताई, हा, यानंतर आपले संरक्षण विभागाचे सचिव चंद्रकांत देवकांत यांचेही स्वागत करण्यात येत आहे. चंद्रकांत देवकांत. यानंतर वंचितच्या महिला प्रमुख आदरणीय रेखाताई जाधवताई यांचं स्वागत करण्यात येत आहे. कमलताईंना विनंती करतो त्यांचं स्वागत आपण करावं. यानंतर रामचंद्र सोनवले सैनिक यांचंही स्वागत करण्यात येत आहे. विठ्ठल सोनवले समता सैनिक प्रमुख यांचंही स्वागत करण्यात येत आहे.